कामाला लयच उद्योगी बाबड्या खरं. असले कुठाने लय जमते त्याला. बघ कसं पळत येतोय लगेच. येऊ.
मारतोय मला.
कोडी लय कर तू एक नंबरचा. तुला हेच कामं जमतेत का? हे बब्या बबड्या, तू ना लयच नाटकी झालाय बरं का खरं. अयो अयो Babdya, डावणे कोण आहे ग? ये ये, तू पण तेवढीच खोडीले जेवढी बबड्या खोडीले. मला माहिती आहे ना तुम्ही ना एवढे डेंजर पोरं आहेत ना. अयो खोड्या करतो खोड्या. ये की ये. ब्राउनी खोडीलच एक नंबरची पोरगी. <laughs> ये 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 इकडे. एक नंबरचं खोडील पोरग ये. अयो कसली कसली करते उडावणी. <laughs> रेडीच, रेडी फॉर अटॅक.
त्याचं लक्षच बाहेर त्या शंभूकडं. त्याने तर बघितलंच नाही. तो तो अटॅक एक नंबर माणूस आहे तो, घाबरतच नाही तो. बघितलंच नाही अजून. नाही त्याने बघितले हो, तिकडूनच कार्यक्रम करतोय तो.
आरशात बघतो तिकडनं.
ए बाबा, तुझा काय भरोसा नाही, तू डेंजर माणूस आहे बाबा. अयो, दात पडतील दात.